ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ध्यानयोगाने ब्रह्मप्राप्ती भाग सहावा. ओव्या आहेत एक हजार छत्तीस ते एक हजार एकोणपन्नास. ज्ञानदेव मंदाधिकारी कोणत्या क्रमाने ब्रह्मप्राप्ती करून घेतो त्याचे वर्णन करत आहेत. अपानरंध्रद्वया माझारी धनंजया पार्ष्णी पिडुनिया कावरू मूळ. अर्जुना, गुद व उपस्थ या दोन द्वारामधील जी शिवण आहे तिचा मध्य टाचेने दाबून आकुंचुनी अध देऊनी तिन्ही बंध करुनी एक वद वायुभेदी. गुदाचे आकुंचन करून व मूळबंधादी तिन्ही बंध देऊन आणि प्राणापानादी निरनिराळे वायू एकत्र करून कुंडलिनी जागवूनी मध्यमा विकाशुनी आधारादी भेदुनी आज्ञावरी. कुंडलिनी जागी करून सुषुम्ना नाडीचा विकास करून व आधारचक्रापासून तो आज्ञाचक्रापर्यंत चक्रांचे भेदन करून सहस्र दळाचा मेघू पियुषे वर्षोनी चांगू तो मुळवरी वोघू आणूनिया. सहस्रदलरूपी मेघाच्या अमृताचा चांगला वर्षाव करून तो अमृताचा प्रवाह मूलाधार चक्रापर्यंत आणून नाचतया पुण्यगिरी चित भैरवाच्या खापरी मनपवनाची खीचपुरी वाढूनिया. आज्ञाचक्ररूपी पर्वतावर नाचत असलेल्या चैतन्यरूपी भैरवाच्या भिक्षापात्रात मन व प्राण यांची ऐक्यरूपी खिचडी वाढून झाली या योगाचा गाढा मेळावा सुनी हा पुढा ध्याना मागील इकडा स्वयंभ केली. योगाभ्यास चांगला दृढ झाल्यावर मग हा वर सांगितलेला तीन बंधांचा समुदाय पुढे करून मागल्या बाजूस ब्रह्मस्वरूपाचे ध्यान सिद्ध केले. आणि ध्यान योग दोन्ही ये आत्मतत्वज्ञानी पैठी होवावया निर्विघ्नी आधीची तेने. आणि ध्यान व योग हे दोन्ही निर्विघ्नपणे आत्मज्ञानाच्या ठिकाणी प्राप्त होण्याकरता त्याने अगोदरच वीतरागते सारिखा जोडून ठेवीला सखा तो आघवी याची भूमिका सवे चाली. वैराग्यासारखा मित्र जोडून ठेवला. तो आरंभापासून तो ब्रह्मप्राप्तीपर्यंत सर्व भूमिकेवर त्याच्या बरोबर चालतो. पहावे दिसे तववरी दिठी ते न संडी दीप जरी तरी के आहे अवसरी देखावया. पहावयाची वस्तू दिसेपर्यंत जर दिव्याने डोळ्यांना सोडले नाही तर ती वस्तू दिसायला वेळ कोठे लागेल. तैसे मोक्षी प्रवर्तलया वृत्ती ब्रह्मी जायलया तव वैराग्य आथी तया भंगू कैचा. याप्रमाणे मोक्षाच्या ठिकाणी प्रवृत्त झालेल्या पुरुषाची वृत्ती ब्रह्माच्या ठिकाणी लयाला जाईपर्यंत त्याच्याबरोबर वैराग्य आहे, त्याला नाश कसला.
म्हणून सवैराग्यू ज्ञानाभ्यासू तो सभाग्यू करुनी झाला योग्यू आत्मलाभा. म्हणून तो भाग्यवान पुरुष वैराग्यासह ज्ञानाभ्यास करून आत्मप्राप्तीला योग्य झाला. ऐसी वैराग्याची अंगी बाणुनिया वज्रांगी राजयोग तुरंगी आरूढला. याप्रमाणे वैराग्याचे चिलखत अंगात नीटनेटके घालून राजयोग रूपी घोड्यावर स्वार झाला. वरी आड पडिले दिठी साने थोर निवटी ते बळी विवेकमुष्टी ध्यानाचे खांडे. शिवाय जे दृश्य दृष्टीस पडेल त्यातील लहान मोठा वगैरे भेद नाहीसा करणारी ध्यानरूपी तीक्ष्ण तरवार विवेकरूपी मुठीत धारण केली. ऐसेनी संसार रणा आतू अंधारी सूर्यू तैसा असे जातू मोक्ष विजय श्रीचे वरैतू होवावया लागी. अंधारात सूर्य जसा बेडर जातो तसा तो साधक मोक्ष विजयरूपी लक्ष्मीला वरणारा भरता होण्याकरता संसाररूपी समरांगणात निर्भयपणे जातो. भगवंतांनी बावन्नाव्या श्लोकात एकांत सेवन, मिताहार, वाणी, शरीर व मन यांचा संयमन, ध्यानयोगात तत्पर व नित्य वैराग्याचा आश्रय असे पाच मुद्दे सांगितले होते. त्यातील पहिल्या तीन मुद्द्यांचे विवरण आपण पाहिले. आता साधक ध्यानयोगपर कसा असतो त्याचे विवरण ज्ञानदेव करत आहेत. ध्यानयोग परः. ध्यानाने ध्येयाशी एकरूप होणे ही ध्यानारूढत्वाची खूण आहे. तोपर्यंत ध्यान सिद्ध करणे आवश्यक असल्यामुळं साधकाला योगाभ्यासाचा आश्रय घ्यावाच लागतो असं सांगून ज्ञानदेव योगाभ्यास कसा करावा त्याचे दिग्दर्शन करतात. जागृत झालेल्या कुंडलिनीचा सुषुम्ना मार्गाने आधारचक्रापासून आज्ञाचक्रापर्यंतचा प्रवास वर्णिला आहे. सहाव्या अध्यायात त्याचे सविस्तर वर्णन ज्ञानदेवाने केले होते. येथे त्यांनी थोडक्यात योगाची प्रक्रिया वर्णन केली आहे. साधक शरीर, वाणी व मन यांना जिंकून ध्यानाचे आकाश जिंकून घेतो. ध्याता, ध्यान व ध्येय ही त्रिपुटी तेथे राहत नाही. ध्याता ध्येयाशी एकरूप होऊन जातो अशी स्थिती साध्य होण्यास योगाभ्यासाची नितांत आवश्यकता असते. त्यासाठी आसन लावावे. गुद व लिंग या दोन अपानद्वारांमधील जी शिवण आहे तिच्या मध्यभागी पायाची टाच जोरात दाबून बसवावी. मूलबंध, वोढियाणा बंध व जालंधर बंध हे त्रिबंध लावून आधारस्थानाकडे असलेल्या अपानाचे आकुंचन करावे. प्राण आणि अपान यांची मिळणी करावी. कुंडलिनी जागृत करावी. आधारचक्रापासून आज्ञाचक्रापर्यंतची स्वाधिष्ठानपूर, मणिपूर, अनाहत आणि विशुद्धादी चक्रांचे भेदन करून सुषुम्ना मार्गाने कुंडलिनी सहस्रार चक्रापर्यंत न्यावी.
सहस्रारात चंद्रामृताचं तळ असतं. कुंडलिनी जागृत झाली की त्या सहस्रारातील अमृतधारेचा मेघाप्रमाणे वर्षाव होतो. ते अमृत कुंडलिनी व मध्यमेच्या सहाय्याने मूलाधार चक्रापर्यंत आणावं व शरीर पुन्हा चैतन्यमय करावं. आज्ञाचक्ररूपी पुण्यगिरीवर नाचत असलेली चैतन्यरूपी भैरवाच्या खापराच्या पात्रात मन व प्राण यांची ऐक्यरूपी खिचडी वाढावी. साधक अशा प्रकारे ध्यानाभ्यास करून मन, प्राण व कुंडलिनी यांचा मेळावा साधून ध्यान स्थिर करतो. हे साध्य होण्यास वैराग्याची आवश्यकता असते. ते साधकाने आधीच जोडून ठेवलेले असते. ते त्याची सख्याप्रमाणे पावलोपावली सोबत करत असते. पुढचा मुद्दा आहे नित्य वैराग्याचा आश्रय. एखादी वस्तू दिसावी म्हणून दिवा लावल्यावर वस्तू दिसेपर्यंत दिव्याची साथ सोडता येत नाही. दिवा बरोबर असला की वस्तू दिसणारच. हे वैराग्य त्या दिव्यासारखं आहे. वृत्ती ब्रह्माशी एकरूप होणे ही वस्तू साध्य होण्यास त्याला वैराग्यरूपी दिवा साथ करत असेल तर ब्रह्मत्व पावण्यात अडचण ती कोणती? अशा प्रकारे वैराग्यासह जो ध्यानाचा अभ्यास करतो तो साधक भाग्यवान आहे. ज्ञानदेव सांगतात की असे वैराग्याचे चिलखत अंगावर घालून तो राजयोगरूपी घोड्यावर आरूढ होतो. असे म्हणून त्यांनी साधकाला एखाद्या योद्ध्याच्या रूपात प्रस्तुत केलं आहे. योद्धा जसा आपल्या शत्रूवर मात करण्यासाठी हातात शस्त्र घेऊन चिलखत घालून घोड्यावर बसून युद्ध करतो, त्याप्रमाणे साधकाने वैराग्याचे चिलखत घातलेले आहे. त्यामुळे कामादी शत्रूंचे वार तो सहन करू शकतो. राजयोगरूपी घोड्यावर बसलेला असल्यामुळे वेगाने आपल्या ध्येयाप्रत पोचतो. विवेकाच्या मुठीत त्याने ध्यानरूपी तलवार पकडलेली असते व वाटेत जे काही लहान थोर गोष्टीत भेद दिसतील त्यावर सपासप वार करत तो ब्रह्मगिरीवर जाऊन पोचतो. त्या साधकाला ज्ञानदेव पुढे सूर्याची उपमा देतात. सूर्य जसा अंधारात बेडरपणे शिरतो तसा हा साधक संसाररूपी रणांगणावर मोक्षरूपी लक्ष्मीला वरण्यासाठी बेडरपणे शिरतो. पुढे ज्ञानदेव हा साधक अहंकारादी शत्रूंशी दोन हात कसे करतो त्याचे वर्णन करतात. तो भाग आपण उद्या पाहू.